सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. ज्ञानाच्या महासागरास विनम्र अभिवादन. 6 डिसेंबर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिवस. त्यांना विनम्र अभिवादन. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन. आज आपणा सर्वांचे मुक्तिदाते, भारताचे नव भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने या ठिकाणी आपण महामानवांना अभिवादन करण्याकरता जमलो. त्या प्रसंगी उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. जय भीम. आपल्या स्वतंत्र भारतातील येणाऱ्या सगळ्या पुढच्या पिढ्यांना नव दिशा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आपल्या शेवटच्या क्षणी बुद्ध आणि त्याच्या धर्माची ही प्रस्तावना लिहून पूर्ण केली, ती 5 डिसेंबरची अखेरची रात्र या प्रकांड पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायचं आहे. तर मी आजच्या या प्रसंगी सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे सचिव PS Meshram sir, Pushpatai Borkar, Balu Bansod, त्याचप्रमाणे हरिदासजी घोडेस्वार, अशोक तायडे यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबा
ललित.
अरे खुलंदरो, अरे शांत. एक साथ सभी विद्यार्थी बंद शुरू कर. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā सतीर्थपर्योदपणं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चांद रहेगा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के.
धर्ममंचावर विराजमान होतील अशी मी त्यांना विनंती करतोय. अभिवादन म्हणून एक श्रद्धांजली गीत या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मी सर्वप्रथम तुमचे हरिदासजी घोडेस्वार यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली गीत त्यांनी सादर करावं.
6 डिसेंबर आहे, बाबासाहेबचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं एक मी हिंदी भीमगीत सादर करत आहे.
सारे गम को अपना बना.
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे क्रांतीचा ज्वलंत धगधगता ज्वालामुखी आणि तो जिवंत ज्वालामुखी कधीही तो शांत होत नाही, होणारही नाही. त्यानंतर श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा शाखेच्या पर्यटन सचिव आणि या वाचनालयाच्या कोषाध्यक्षा पुष्पाताई बोरकर यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजली थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
भगवान गौतम बुद्ध त्यांच्या या महामानवाच्या कार्याला अभिवादन करते. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाणानिमित्त सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय अध्यक्ष सचिव. तुझे नाव दीपकळी, तुझे नाव दीपकळी, तुला आभाळाचे मन, आम्हा देऊन चांदणे गेलास अंधार घेऊन. मोठे सुखावते मन असे स्वीकारता दान, प्रश्न चिमण्या जीवा बाबा कसे फेडावे तुझे ऋण, बाबा कसे फेडावे तुझे ऋण. या महामानवाला, या ज्ञानाच्या महासागराला विनम्र अभिवादन करते आणि थांबते. जय
संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, आमचे सर्वांचे मुक्तिदाते, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना माझे विनम्र अभिवादन. सभेचे जिल्ह्यावरील आणि बडनेरा शहरातील सर्व यांना सप्रेम जय भीम. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, यानिमित्त आदरांजली वाहत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला शेवटचा संदेश आपल्या लोकांना काय देतात हे बाबासाहेबांचे स्वीय सहाय्यक नानकचंद रत्तूजी यांनी आपल्या बाबासाहेबांच्या आठवणी या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे की दिनांक 21 जुलै 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला साधारणतः 5:30 वाजता सायंकाळचे नानकचंदजी रत्तू त्यांच्या निवासस्थानी गेले. ज्यावेळी बाबासाहेब अलीपूर रोड दिल्ली येथे राहत होते आणि नानकचंद रत्तूला नेहमी प्रश्न पडायचा की अलीकडे बाबासाहेबांच्या डोळ्यातून आसव का गळत आहे, बाबासाहेब इतके दुःखी का आहेत, खिन्न का आहेत? हा प्रश्न नानकचंद रत्तूला नेहमी पडायचा, कारण सर्वात जास्त सहवास बाबासाहेबांचा नानकचंद रत्तूला मिळालेला होता. अखेरच्या वेळी ज्या ज्या वेळी बाबासाहेब लिखाण करत ते टंकित करण्याचं काम सुद्धा नानकचंद रत्तू करत होते. आणि तेव्हा त्याला नेहमी प्रश्न पडायचा की बाबासाहेब एवढे दुःखी का आहेत, बाबासाहेब का रडतात? बाबासाहेब आजारी होते, त्यांना आधाराशिवाय चालता येत नव्हतं. आपणा सर्वांना माहित आहे अखेरच्या वेळी बाबासाहेबांना आजार होते, परंतु त्यांनी आपलं काम कधीच थांबवलं नाही. परंतु ते लिहित असताना रडायचे, त्यांच्या गालावर आसव यायचे आणि हे नानकचंद रत्तू जवळून बघायचा. परंतु त्याची हिंमत होत नव्हती की मी एवढ्या मोठ्या सिंहासारख्या माणसाला हा प्रश्न विचारू कसा, बाबासाहेब मला रागवणार तर नाही. आणि म्हणून एक दिवस मोठी हिंमत केली आणि बाबासाहेबांना विचारायला गेले असता बाबासाहेबांचा डोळा नुकताच लागलेला होता. ते थोडा वेळ थांबले. त्यांनी दिवसभराचे कागदपत्र जमा करून बाबासाहेबांना दाखवायला नेले होते, जेणेकरून बाबासाहेब त्याचे उत्तर देतील. आणि मग बाबासाहेब उठल्यानंतर त्यांनी ते पत्र दाखवले. बाबासाहेबांनी त्यांचे उत्तर टंकित केले, नानकचंद रत्तूला सोपवले. पण रत्तूचं मन काही शांत होत नव्हतं. त्यांनी बाबासाहेबांना म्हटलं की बाबासाहेब मला क्षमा करा, मी अगदी थोडक्यात हा प्रसंग आपल्या समोर मांडते आहे. बाबासाहेब मला क्षमा करा, आता जो मी प्रश्न तुम्हाला विचारणार आहे तो बऱ्याच दिवसापासून माझ्या मनामध्ये घोळत आहे आणि त्याचं उत्तर मला मात्र अजूनही सापडलेलं नाही आहे, त्यामुळे मी आपणाला विचारण्याची हिंमत करत आहे.
नानकचंद रत्तू म्हणतात की बाबासाहेब, अलीकडे मी तुम्हाला अतिशय दुःखी अवस्थेत बघत आहे. तुमचा चेहरा खिन्न दिसतो आहे, तुम्ही रडता आहात, याचं कारण काय आहे? आज मात्र मला याचं उत्तर मिळालं पाहिजे. बाबासाहेबांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि जा, तुझं तू काम कर, तुला घरी जायचं नाही आहे का? परंतु नानकचंद रत्तू मात्र शांत बसलेच नाही. टेकता टेकता बाबासाहेबांना क्षणभर डोळा लागला. नानकचंद रत्तू मात्र तिथेच बसून राहिला. जेव्हा बाबासाहेबांना जाग आली तेव्हा नानकचंदाला समोर बघून बाबासाहेबांनी नानकचंदाच्या पाठीवर थोपटलं आणि सांगितलं की नानक, तुला एक प्रश्न पडतो आहे की मी का रडतो आहे. आज मी त्याचं उत्तर तुला देणार आहे आणि ते उत्तर तुला माझ्या समाजाला सांगायचं आहे. कदाचित कदाचित तो शेवटचा संदेश असेल. बाबासाहेब म्हणतात, रत्तू, मला दुःख या गोष्टीचं होते आहे, मी आतापर्यंत हा जो माझा काफिला आहे तो इथपर्यंत आणण्यासाठी मला खूप कष्ट पडले, खूप अडचणी आल्या, खूप अडथळे आले, परंतु मी थांबलो नाही. मोठ्या कष्टाने, मोठ्या प्रयत्नाने मी हा काफिला इथपर्यंत आणलेला आहे. माझ्या बांधवांना मला सांगायचं आहे की हा काफिला तुम्ही पुढे न्या आणि जर पुढे नेता येत नसेल, अडचणी येणारच, अडथळे येणारच, पण पुढे नेता येणार नसेल तर मात्र त्याला मागे येऊ देऊ नका. जो तिथे आहे तिथेच ठेवा. हे समाजासाठी त्यांचा एक शेवटचा संदेश. दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की नानकचंद रत्तू, मी महत्वाची अशी पुस्तके लिहिलेली आहेत. त्यापैकीच एक रिव्हॉल्युशन अँड काउंटर रिव्हॉल्युशन हे पुस्तक आहे. त्यानंतर दुसरं आहे रिडल्स ऑफ the Hinduism. यासारखी जी पुस्तक आहेत ते माझ्या हयातीत मी प्रकाशित करू शकलो नाही याची सल माझ्या मनात आहे आणि ती प्रकाशित करण्यासाठी मी आता असमर्थ ठरलेलो आहे. मला वाटत नाही की मी मेल्यानंतर माझी ही पुस्तकं प्रकाशित होतील आणि हे जेव्हा मला जाणवते तेव्हा मात्र मी दुःखी होतो. तिसरी गोष्ट अशी आहे की माझ्या पद्धती समाजातला कोणीतरी नेता पुढे यावा, तो माझ्या हयातीत पुढे यावा आणि त्यानं माझी धम्म चळवळ, समाज चळवळ पुढे न्यावी असं मला वाटत होतं. परंतु असा नेता मला आजपर्यंत कोणीही सापडलेला नाही. याचं दुःख मला होत आहे, जेणेकरून माझी ही चळवळ कोणी पुढे नेऊ शकेल. आणि सर्वात महत्वाचा संदेश हा आहे की मला वाटत होतं की माझ्या समाजातील लोकांनी इतर समाजाची बरोबरी करून, माझ्या समाजातील लोकांनी इतर समाजातील लोकांची बरोबरी करून राजकीय सत्ता हस्तगत करावी, पण तसं झालेलं मला दिसत नाही. कारण मी जे काम केलं त्याचा फायदा मुठभर सुशिक्षित लोकांनी घेतला आणि हे मुठभर सुशिक्षित लोक त्याचा उपयोग आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी करीत आहेत. आणि म्हणून यामध्ये मला ते काही धर्माचं काम करतील, समाजासाठी, शोषित, पीडित, वंचितांसाठी काही करतील असं मला दिसत नाही. मी असं म्हणेल की ते नालायक ठरलेले आहेत, माझा त्यांनी विश्वासघात केलेला आहे. हे बोलत असताना बाबासाहेबांचा कंठ दाटून आला आणि हे ऐकत असताना नानकचंद रत्तू सुद्धा रडायला लागले. बाबासाहेबांनी त्यांना धीर दिला, धीर धरा, खचून जाऊ नका आणि मी जे ह्या गोष्टी तुला सांगितलेल्या आहेत ह्या सर्व गोष्टी जा आणि माझ्या समाजाला सांग, जा आणि माझ्या समाजाला सांग, जा आणि माझ्या समाजाला सांग, असं त्यांनी तीनदा पुनरुच्चार केला आणि ते थांबले. कदाचित बाबासाहेबांचा हा शेवटचा संदेश असेल आणि हा माझा शेवटचा संदेश तू माझ्या बांधवांपर्यंत पोहोचव असं बाबासाहेबांनी नानकचंद रत्तूला सांगितलं. परंतु आज मात्र अशी परिस्थिती आहे की बाबासाहेबांनी जे म्हटलं ते खरं होण्याची चिन्ह दिसत आहे. लायक माणूस कोणी बाबासाहेबांना दिसलाच नाही आणि जो कोणी आज आहे त्याला आपण सहकार्य करायला धजत नाही. ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. जर आपण बाबासाहेबांचं हे स्वप्न, त्यांच्या स्वप्नातला भारत पुनर्निर्माण करू शकू तरच बाबासाहेबांना ही खरी आदरांजली ठरेल आणि बाबासाहेब खरंच धन्य पावतील, आपल्यालाही मुक्ती मिळेल, नाही तर काळ कठीण आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय भीम.
साधु साधु.
सर्वप्रथम देशाचे उद्धारकर्ते, आपल्या सर्वांचे मुक्तिदाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र आदरांजली अर्पण करताना आज सकाळपासूनच आपण सर्व लोक आपल्या मुक्तिदात्याला आदरपूर्वक आदरांजली अर्पण करीत माहीत आहे. कर्तव्य भावनेनं आपण बाबासाहेबांचे आयुष्यभर जरी काम केलं तरी त्यांचे ऋण मात्र आपण फेडू शकत नाही. येणाऱ्या अनेक पिढ्या बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञताच व्यक्त करत राहतील. आपण एक संकल्प जर केला की किमान त्यांना अपेक्षित असलेला सर्वच काम करणं कोणालाही शक्य नसला तरी आपल्या ज्यांना आपण मातृसंस्था म्हणतो, ज्या बाबासाहेबांच्या संस्था आहेत, ज्याचं प्रतिबिंब आपण आज समाजामध्ये जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतात. कारण प्रत्येक जण बाबासाहेबांचं नाव घेऊन जयघोष करतात, आपण मात्र ते करीत असताना त्यांची सांस्कृतिक जो ठेवा आहे तो ठेवा सांभाळण्याचा प्रयत्न करतो. मला अपेक्षा होती की एक वर्ष झाला जवळपास आपल्याला की समता सैनिक दलाचं युनिट आपलं उभं राहिलं. मोठ्या कष्टातून, मोठ्या विचारपूर्वक हे युनिट शहरामध्ये उभं झालं आणि खऱ्या अर्थानं ठिकठिकाणी जेव्हा आपण बाबासाहेबांना मानवंदना देतो तेव्हा सर्वांनाच वाटतंय की हा एक अतिशय शिस्तबद्ध असं कार्यक्रम असतो. आजही मला तुम्हाला थोडंच सांगायचं आहे, अखेरच्या संदेशामध्ये बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं की हे समता सैनिक दलाचे युनिट केवळ नावापुरतं न राहता ते समाजापुढे एक आदर्श निर्माण करेल. आज अपेक्षेप्रमाणे आमचे काही कार्यकर्ते समता सैनिक दलाचे, मला समजलं की काहींची प्रकृती ठीक नाही, काही लोक आपल्या कर्तव्यावर.
सर्वांनी हात जोडायचे.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me Jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Hind.